बघा बघा बघा, थोडं थोडं सच सच. किसके पप्पा आ गए मेरे तुम.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. आणि चला, काल रविवार होता आणि मी व्हिडिओ टाकला नव्हता, कारण का खूप कामं होती, मुलं घरीच होते, कपडे वगैरे खूप धुयाचे होते, कारण थंडी आता हळूहळू स्टार्ट आहे ना, त्यामुळे. तर गायू आणि पिल्लूची ID Instagram आणि यूट्यूब ID दिलेली आहे. तर चला, कुत्री भुकणारी खूप भुकतेत आणि भुकत राहतेत अशी. अशा कुत्र्या तर खूप आहेत. कुत्र्यांना स्वतःचं घर सांभाळू वाटत नाही, पण कुत्री आहेत ना, वय झालं आहे पण एवढं भुकतच राहते. तर टकल्याला वाटतं की सुट्टी देईल, त्याला कधी सुट्टी देणार नाही. किती पण बायकात ती बोंबलत फिर आणि बायकांना पुढं करून टाळ्या मारत बसतोस आणि तू कितीही टाळ्या मार, कितीही उड्या मार, तुला सुट्टी नाही टकल्या. आणि चला, आता <clears throat> मुलं गेले शाळेला, मी कपडे शिवते. गायू बघा पप्पा आल्यावर कशी हराकते.
मला एक एक शिलाई आपली मारून झाली, तुम्ही बघू शकता, एक एकच शिलाई आहे. हे बघा, एक एकच शिलाई दोन्ही साईडला. आणि आता तुम्हाला मग मी हे टेपानं माप घेते. हे बघा, एकच शिलाई. मी आता दोन दोन तीन तीन लावणार आहे. त्याच्या आधी तुम्हाला मी माप सांगते. आता हे आपण माप घेऊन केलेली का नाही, मागं पण बघा कुठंही काय नाही, एकदम क्लिअर. तर चला, इथून पकडायचं आता टेप, त्याच्या अंगाचाच माप आहे, ठीक आहे. तर हे बघा, 35.5 होतं आहे, 35.5, ठीक आहे. माप आहे 35.5, हे बघू शकता. 35.5 म्हणजे 1 इंचाची आपली ही नसते का, हे बघा, ही एक 1.25 इंचाची ही काच बटन पट्टी. मग ही केल्यावर एकावर एक गेलं तर बरोबर 34 कंबर, कंबर आपली बरोबर 34 भरते, ठीक आहे. तर चला, पूर्ण ब्लाऊज मी कंप्लीट करून तुम्हाला दाखवते. कामाला लागू आपण. तर हा ड्रेस राजश्रीचा शिवायला आता टाकायला आलो. त्या एक मॅडम जॉब करते शाळेत बिचारी, त्याला लय आवडला माझा ड्रेस. तर चला, फटाफट कामाला लागू आपण. आणि ठेवायला लागले इथं कपडे आणि सगळे ब्लाऊज आपले शिवून झाले. आता घेऊन झालं. तर चला, आपले सगळे ब्लाऊज तिथं पिलू बघा जेवाय बसले, गाई जेवाय बसले. पिलू उसको पिला आता. त्यांचं बघा काय चाललंय, कशा बसले दोघी बघा. हो.
अभी मैं खाना भी उठा के रखी हूँ बेटा, हाथ में ये ले जा रही हूँ, तुम जाओ, ले लो, ले लो, आजा. हाँ, ले लो. तर का नाही, हे बघा ब्लाऊज आपले. सोनू कशी जाऊ? सोनू बघा, सोनू क्या चल रहा है? सोन्या, क्या कर रहा है? क्या है ये? फ्रेंच. कसला फ्रेंच आणलाय काय माहिती आहे ना. फ्रेंच आपलं देश सोडून दिलं. आता किती मिली बघा ती, आता किती मारली आतंकवादीनं आपल्या माणसांना. तसं सोनू फ्रेंचमध्ये चाललाय आता. फ्रेंच भाषा, कोणसा फ्रेंच फ्राय, फ्रेंच फ्री, त्याचं चालूच असतं. तर बघितलं का सोनू काय करतोय? तर थांबा, दाखवतोय तुम्हाला. स्टोरेज खतम होत आलंय. मी बेडरूममध्ये आले. वाव, गिर गया भाई. हे बघा, पहिले हे करून घेते. इथनं पण थोडंसं इथलं स्टिच निघालेलं आहे, तर इथं पण लावून घेते, कारण राजश्रीच्या जे पण आहेत मी लपवून ठेवलेले आहेत सगळे ड्रेस. उद्या मोठी झाली गायू, सोनू, पिलू बघत राहतील ना ड्रेस पण काय आहो ती जी हाताची आहे ती चीज आपल्याला पण आठवण पाहिजे. मला विसरत तर कधीच नाही. गायूने कसं केस वडले. तर चला, आताशी धुतलेत केस. हा एक ब्लाऊज झाला आपला, शिवून झालेत नुसते, हात शिलाई वगैरे काही नाही. हो का? आणि हे का बटणं हुक काहीच नाही ह्याला. हे हुकाचं आहे बटणं, हे आहे काजाचं. आणि हे बघा, आणि हे हुक लावण्याचं आहे. जर आता बघा, तर बघू शकता तुम्ही, लय वेळ लागतो, शिवून निघतो ब्लाऊज तेवढ्यात का नाही. तर आपल्याला हे करावं लागतं, हात शिलाई. हात शिलाई इकडच्या बायका खूप. आपल्याकडचं ब्लाऊज तर मी तर असं 20-15 मिनटातच शिवीन, कारण मागच्या साईडला पण शिलाईच मारते. परत ह्याच्यावर आपले कमरपट्टीवर, गळ्यावर पण पायपिंग असते. इकडच्या बायका पायपिंग कोणतरीच घालतं. तर हे बघू शकता तुम्ही, त्याला सुई फसवली, फक्त धागा लागला. हे बघा, त्याच कस्टमरचा आहे तो धागा आहे बघा त्याचा लागलेला. तर दोन झाले, पाचही ब्लाऊज तिचे रेडी होऊन झालेत. तर तुम्हाला दाखवते की आता आता दाखवते, फिनिशिंग पण नंतर दाखवते. काय ती सगळं हुकं बिकं लावून आहे ना. तर हे बघू शकता, तरी पण फिनिशिंग, पाचही पण ब्लाऊज शिवून झालेले आहेत. तर लेंथ खूप आहे, 15.25, 15.5पर्यंत. उंच आहे माझ्यासारखी ती लेडीज. तीन झाले आणि ही चौथा आहे. आज तर भरपूर लागतो, बाजू मोठ्या. उद्या बोलवलंय मी तिला, आज काय येऊ नको बाई. आज आपल्या मराठी ताई जाणार आहे, त्यांचा ब्लाऊज शिवून, ते मुलींचं ड्रेस वगैरे दिलं. तर बघू शकता हे.
चौथं झालं, आता हे पाचवं. काय नाही, कुठंच काय लावलेलं नाही. आता डोळं फुटल माझं ते हे करून करून. हे बघा, बाजू आहे ती हात शिलाई करून करून. फोरटक ब्लाऊज असा असा बसतोय ना, मग मी शिवते ती. आजकाल मी बायकांना इथले सुधरवलंय, UP बिहारच्या आमच्याला. एवढंच असतं त्यांचं ब्लाऊज, एवढंच, इथपर्यंतच ब्लाऊज त्यांचे. सुधरवलंय मी, इथपर्यंत आणती खालपर्यंत त्यांना. तर आता म्हणते, "मॅडम, सच में बहुत अच्छी लुक दिखती है, कमर बिमर." इथपर्यंत घालायच्या आणि सगळ्या म्हणायच्या, "हम इतना ही पहनते, हमारे भी इतना ही पहनते हैं भाई." मैं बोली, "तुम पहन के एक बार देखो." मग का नाही इथपर्यंत असायचं ते, अथवा इथपर्यंत. म्हणते ती, हा साडीत खूप छान कमर वगैरे, म्हणजे लुकिंग छान येतो, गळा जेवढा पाहिजे तेवढा ठेवू शकतो आपण. आता हुशार झालेत बायका, आता लई हुशार झाले. तर चला, पाचही ब्लाऊजला मी हे पहिलं लावून घेते हुका बिका आहे का नाही. काजं करायचं, काजं कसे करायचं ते दाखवते. लई भयानक काजं आहेत, तर दाखवते थोडं. हो का, असं. इथं स्टँड पण नाही ना. हातानं काज आपल्या तिकडं का नाही, ते मशनीवचं काज लई टिकतं. हे बघा, हे जर करते, ठीक आहे, करत करत तुम्हाला दाखवते. आणि झालं याचं काज. लय उशीर लागतं बाई. फॅन लागलाय ना, मग धागा मोठा काढलाय ना, त्यामुळं इकडं तिकडं पळायला लागलाय. कौन सा भाषा शिक रहा है रे शलान? मला इंग्लिश आणि मराठी हिंदी शिक. कशाला शलान सु शलान करतय. हे बघा, कुठे गेली कैची? घाव की बाया, कुठे गेली काय माहिती कैची. आता आपलं दात लावते. तर बघा, हां, अशी आता हुक लावलं एकाला, हे सॉरी वा, हुक म्हणते, काज केले. आता ह्याला हुक लावायचे आपण, ठीक आहे. मार्किंग करून घेते, बीचमध्ये केलंय, इथं पकडलंय एक हे. आता ह्याला लावायचं. आ तर थांबा, लावून दाखवते. झाली ब्लाऊज कंप्लीट. 6 वाजून आता झाले हो का, झाले का ब्लाऊज कंप्लीट? आता लय उशीर झाले, 6 वाजून 12 मिनटं झालेले आहेत. घड्याळ बघा, 6 वाजून, उलटा घड्याळ आहे समजून घ्या. आणि चला, आपण आता खोलूया आपलं दरवाजा. बाहेरच आहे.
लाईट लावून आत्ता झाली माझी कंप्लीट. आणि TV बघा कशी ओपन करून ठेवलेली आहे, काय सांगू मुलांना. आणि ए मी किशा इधर आ. किशा लय लय म्हणजे लय बडबडतं किशाचं लय. खिडकी पण. सचुनी, इधर आ तो. सचुनी को बोल आणि सोनू, पाणी भर दे रे. झालंय. आता आलेलं आहे कस्टमरचं हे टॉप आले तीन इमर्जन्सी फिटिंग करून देण्यासाठी. बाकीचं कटिंग परत करते. आता घेऊ आपण मशीन आपली उघडी अशीच. इंटरलॉक करून घेऊ ना आपण. हे का नाही? ह्यांचेच करते. रिमोट कसा ठेवलाय मुलांनी. सगळे ठेवू आता. पप्पा आले. रुको रुको रुको. बघा. पप्पी आ गई क्या तेरी? बघा बघा बघा, तडफड बघा तुझी. पडदा में सचिन सचिन. किसके पप्पा आ गए? मेरे तुम मेरे है, छोड़ दे. बघा, आले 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 बघ.
बहुत होशियार है.
लय या मी मशीनीला का नाही आता.
ए, मेरा है ना, हटना.
तेरा आवाज नीचे रखेगा तभी तो आगे बात कर पाऊंगी मैं. तर आपली पांढरा धागा लावलाय. आता मी झिगझॅगवर हे बघा, हे बघा. तिचं बाप आलं की तिला लय ह्यो येतो, ताकद येते. चुप. हाँ, मैगी बना रहे ना, उसका वो बना देना. तू नहीं दे रहा? हाँ, चला आता आपण इंटरलॉक करू. सॉरी, त्याच्यामध्ये मी हेच टाकलं नाही पांढऱ्या धाग्याचा. हे इंटरलॉक केलं का नाही, इतका फायदा आहे का नाही ब्लाऊजचा, कुठंही उसवत नाही. जसं आहे तसं. आपली काय साडी दिली आपण घालतो का? दिली घालणार आहे तर अजून पण इंटरलॉक करून घेतलं का नाही ब्लाऊजला? असल्या असल्या ब्लाऊजला तर खूप गरजेचं आहे, कारण धागा धागा निघून जातो आणि परत साडी तशी नवीनच आणि ब्लाऊज खराब होऊन जातो. त्यासाठी तर बघू शकता तुम्ही. नहीं नहीं, कहाँ ये किया है हमने? इंटरलॉक है ना. हे असं करून घेते प्रे ब्लाऊजमध्ये आणि सगळ्यांचे दाखवते. हुक काज झालेत, काज बटन हे समोरचा धागा कटिंग करत आहे. किशा का क्या हो गया? तुम्हारे पप्पा क्या कहाँ चले गए? लगे सगळ्या गावाला गोळा करती, मेरे पप्पा आ गए. तर हे कुठला आहे? मुंड्याचा भाग आहे, ठीक आहे. हा मुंड्याचा भाग आहे. तर इथं पण मी शेपटीसाठी कारण <clears throat> bra वगैरे गळा गळत असेल तर आपण तिथं शेपटीसाठी हे करू शकतो, ठीक आहे. मग तिथनं हलणार नाही आणि माझे गळे गळत नाही बिलकुल. नॉट्सची गरज पण नाही, पण आपण लावायचं, कोणाला गरज पडली, सांगता येत नाही. कपड्यावर डिपेंड करतो कधी कधी, कपडा पण हे असतो ना. तर हे का हा मुंड्याचा भाग आहे. एकाला तुम्हाला करून दाखवते म्हणजे कळेल. हा मुंड्याचा भाग बघा आता. हा मुंडा राऊंड झाला का तसा जे आहे. परत मी धागा कटिंग करणार आहे. ओके, मी पहिलं काही केलं नाही, कटिंग केलं नाही, फिनिशिंग दिली नाही, काही नाही. कारण पहिलं जी माग परत येईल ना, त्याला काय कापलं नाही तरी चालेल. तर हे बघा, असं इंटरलॉक केलं. आता राहिलं आपल्याला शोल्डर, हे उचलून घ्यायचं आहे आणि <clears throat> हे आहे ना, हे इथून हे बघा. हे शोल्डरचा आहे ना भाग, त्याला व्यवस्थित तुम्ही जर शिवताना जरी केला तरी चालेल. हां, वन साईड सगळं झालेलं आहे. तर बघू शकता हे शोल्डर हा म्हणजे आणि हा साईडचा भाग.
साहेब लगेच निघणार आहेत माघारी जेवून. त्यासाठी मी जेवण देते, एवढंच करते आणि इथंच ठेवते कामं.
तर चला, सगळे ब्लाऊज असे मी करून घेते.
आणि पूर्ण ब्लाऊज माझे पाचही पण इंटरलॉक वगैरे झाले ना व्यवस्थित, तुम्हाला सर्व दाखवते.
पप्पा आलेत आमचे. गाई खुश आहे.
आणि व्हिडिओ आवडले की लाईक करा. भोकणारी खूप भुकतेत, त्यांना घाबरून कधीच बसायचं नसतं. कष्टाचं आणि मेहनतीचं खायचं, एखाद्याचं कधीच आपण हरामाचं खायचं नाही. Thank you so much, bye bye.